नमस्कार. सकाळी सुधाकरराव केससाठी बाहेर जाणार असतात, म्हणून मीरा लवकर उठते आणि दहीसाखर बनवते आणि त्यावेळी तिच्या हातून एक पातेलं खाली पडतं आणि त्याचा आवाज होतो आणि निरुपा धावत येते आणि म्हणते, काय गे फुलवाली, माझी भांडी तोडायची आहेत का तुला? त्यावर मीरा म्हणते, नाही हो आई, अहो बाबा जरा बाहेर जाणार आहेत ना, म्हणून त्यांच्यासाठी दहीसाखर बनवत होते, त्यावेळी ते भांडं खाली पडलं. त्यानंतर दहीसाखरेची वाटी घेऊन मीरा बाहेर आलेली असते. त्यावेळी निरुपा म्हणते, एक काम कर, तू माझ्यासाठी पहिली चहा कर. त्यानंतर मीरा ती दहीसाखरेची वाटी तिथेच ठेवते आणि चहा बनवायला जाते. मीरा जशी चहा बनवायला जाते तेवढ्यात देविकाला निरुपा आवाज देते आणि म्हणते, एक काम कर, हे दहीसाखर घे आणि बाबांच्या हातावर दे, ते आज केससाठी बाहेर जाणार आहेत, पैसे येणार आहेत, चांगलं असतं, असं बोलते. त्यावेळेला पशा आणि सुधाकरराव बाहेर येतात. ते येतात आणि बघतात तर काय, देविका तिकडं दहीसाखरेची वाटी घेऊन उभी असते. पशा म्हणतो, आज सूर्य कुठे उगवला? तेवढ्यात देविकाला थोडं वाईट वाटतं. त्यानंतर देविका दहीसाखर सुधाकररावांच्या हातावर द्यायला जाणार, तेवढ्यात मीरा येते आणि मीरा ते बघते आणि मीरा थांबा असं म्हणते. मीरा थांबा म्हटल्यावर सगळेच हादरतात. आता मीरा काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.